नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
बातमी आहे गांधीनगरमधून. चार पाच महिन्यांपूर्वी गांधीनगर पोलीस ठाण्याची सूत्रे स्वीकारलेल्या सहाय्यक पोलीस निरीक्षक अर्जुन घोडे पाटील यांचे नुकताच तडकाफडकी नियंत्रण कक्षात बदली झाली आहे. सहा महिन्यातच त्यांनी गुन्हेगारांना हाताशी धरून सर्वसामान्य सिंधी व्यापाऱ्यांच्यावर हेतू पुरस्सर गुन्हे दाखल केले होते. याबाबत वरिष्ठांच्याकडे तक्रारी दाखल केल्या होत्या. त्याचबरोबर मीडियातील काही लोकांच्या आदेशाने काम झाल्याने हद्दीमध्ये प्रचंड नाराजी निर्माण झाली होती. करवीर तालुक्यातील गांधीनगर ही पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी बाजारपेठ असून या ठिकाणी सिंधी समाज बहुसंख्येने राहत आहे. व्यापारी वर्ग मोठा असल्याने सहजासहजी तो वादविवादात पडत नाही. सहा महिन्यांपूर्वी गांधीनगर पोलीस ठाण्याची सूत्रे सहाय्यक पोलीस निरीक्षक अर्जुन घोडे पाटील यांनी स्वीकारली. त्यांचा सुरुवातीचा कारभार सर्वसामान्यांना भावेल अशा पद्धतीने झाला. त्यानंतर व्यापाऱ्यांना त्रास देणाऱ्या काही सिंधी समाजातील तथाकथित नेत्यांचा अर्जुन घोडे पाटील यांच्याशी संपर्क आला. त्याला मीडियातील काही मंडळींचे मार्गदर्शन लाभले आणि घोडे पाटलांचा कारभार एकतर्फी आणि चुकीच्या पद्धतीने होऊ लागला. सिंधी समाजातील काही गरीब कुटुंबांच्यावर घरात घुसून महिलांच्यावरही हल्ले झाले होते, पण त्यामध्ये जुजबी कारवाई करण्यात आली. गांधीनगरमधील एका व्यापाऱ्याच्या मुलावर खंडणी घेऊन गंभीर स्वरूपाचे चाकू हल्ला झाला होता. त्या घटनेची नोंदच गांधीनगर पोलिसात झाली नाही. उजगावपैकी मनेरमाळीतल्या एका युवकावर जीवघेणा सशस्त्र हल्ला झाला होता. त्यामध्ये तो गंभीर जखमी झाला होता. त्याचा तपास तत्कालीन पोलीस उपनिरीक्षक विवेकानंद राळेभात यांच्याकडे देऊन आरोपीशी तडजोड करून हलकी कलमे लावून एक प्रकारे आरोपींनाच मदत केली होती. सिंधी समाजातील तथाकथित माजी मंत्र्यांच्या एका कार्यकर्त्याने सांगितल्याप्रमाणे खोटे गुन्हे दाखल करून सर्वसामान्य नागरिकांना हा त्रास देण्यात आला होता. याबाबत सिंधी समाजाच्या वतीने उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, जिल्हा पोलीस प्रमुख महेंद्र पंडित यांच्याकडे तक्रारी करण्यात आल्या होत्या. दाखल गुन्ह्यांच्या बाबतीत प्रसारमाध्यमांच्या प्रतिनिधीमध्ये भेदभाव निर्माण करण्यासारखे प्रकार या प्रभारी अधिकाऱ्यांकडून झाले होते. अधिकाऱ्यांच्या केबिनमध्ये बसून कान भरल्याने हलक्या कानाच्या अधिकाऱ्याचा घात झाल्याची चर्चा सुरू आहे. मित्र म्हणून पुढे आले, कारभार असा केला की थेट जिल्हा पोलीस प्रमुखांच्या पर्यंत तक्रारी गेल्या. मग ही कसली मैत्री म्हणायची असा प्रश्न उपस्थित होत आहे. ज्याने प्रामाणिकपणे मैत्रीचा हात पुढे केला त्यांनाच झडकारण्याचे काम या अधिकाऱ्यांनी केले होते. कर्तव्यात कसूर झाल्यानेच त्यांची तडकाफडकी नियंत्रण कक्षात बदली करण्यात आली आहे. याची माहिती गांधीनगरमध्ये पसरताच सिंधी समाजामधून आनंद व्यक्त करण्यात आला. जिल्हा पोलीस प्रमुख महेंद्र पंडित यांची ही कारवाई म्हणजे भविष्यात कार्यभार स्वीकारणाऱ्या अधिकाऱ्याला कठोर आणि मार्गदर्शक सूचना असेल.
हजेरी मेसेज हा विषय असा की आपल्याला इंटरॅक्शन जास्त, सगळ्यात जास्त होतं. त्यानंतर गोपनीय आणि.